गण्या, मायासाठी विकशील का सनीला?
मिने, का चेष्टा करती? सनीवर आपला लय जीव आहे. सनीला कशाला इकायला लावती?
लवशिप काय फक्त गजरातच असती होय? मागच्या टायमाला अंगठी दिली, 2 दिवसात पांढरी पडली. बेंटेक्सची तरी द्यायची मेल्या. ए उठ, धर तुझी अंगठी, घाल तूच आणि तो गजरा लाव तुझ्या गांडीला.
काय?
गाडीला म्हटलं नालायक, वात्रट मेलं.
ए मिने, मिने ऐक की. मिने.
विकून का नाही टाका ती खटारा.
अय, मला काय बोलायचं बोल तू, सनीला नाव नाही ठेवायची. ए मिने, लेट पण टेट, तुझ्यासाठी गजरा आणलाय.
काय दुकान उचलून आणलं का काय?
झाडच उपटून आणणार होतो, पण उपटायची प्रॅक्टिस नाही ना.
हा?
गजरा बोलली, गजरावाल्याचा अख्खा बांबू घेऊन आलो. तू बोलून तर बघ, मागशील ते देईन, नाही तर एकटा आणि मुलला जाईन. मिने, I love you.
ए, चल. आईला, चल कॉलेजला जायचंय, उशीर होतोय.
ताई, ताई, मला कुल्फी पाहिजे.
कुल्फी पाहिजे. चल. हे घे. होमवर्क केला का?
हो.
उद्या या उजळणी करायला, मी घेईन तुमचा अभ्यास. हा, खा बर, आवडलं का?
पोरांचं भारी असतं राव.
बाय ताई, बाय
बाय बाय.
नको, ताई म्हणायला लागते.
चल र.
मिने, तुला लहान पोरं लय आवडतात का?
हा.
का?
त्यांच्या मनात पाप नसतं. चल.
अरे.
काय?
नाही, काय नाही. अच्छा.
शायला, इथंच का बंद पडती रे नेहमी?
थांबा एक मिनिट. सनी, का गाब घालवती माझी?
गण्या, मायासाठी विकशील का सनीला?
मिने, का चेष्टा करती? सनीवर आपला लय जीव आहे. सनीला कशाला इकायला लावती?
लवशिप काय फक्त गजरातच असती होय? मागच्या टायमाला अंगठी दिली, 2 दिवसात पांढरी पडली. बेंटेक्सची तरी द्यायची मेल्या. ए उठ, धर तुझी अंगठी, घाल तूच आणि तो गजरा लाव तुझ्या गांडीला.
काय?
गाडीला म्हटलं नालायक, वात्रट मेलं.
ए मिने, मिने ऐक की.
अहो सर, तुम्ही असा विचार तरी कसा करू शकता?
हे पहा, जे शिल्लक राहिलं ते निवडणुकीचं चिन्ह तुमच्या वाट्याला आलं, कळलं का?
अहो पण पपई ती बी अशी कापलेली. अरे बेंच हसताय काय? सर मी काय बोलतो, अहो द्या ना जरा बदलून.
माझ्या हातात काय राहिलं?
रताळा.
हा?
रताळ, गाजर, मुळा असं काय असेल तर द्या चिन्ह म्हणून.
कंदमुळ बी चालल, पण ही पपई नको, ही तेवढी बदलून द्या.
हे पहा, आता काय मिळू शकत नाही. हा, ही सगळी चिन्ह वरून येतात, कळलं का?
बरोबर आहे.
आणि आता माझ्या हातात काही नाही.
मग या गाण्याला बरी दिली हाताची मूठ आणि मला हे
त्याच्या जे नशिबात होतं ते त्याला मिळालं.
अरे पपई.
चला निघा. गुरुजी, भिडे, ओ भिडे, लय वेगवेगळ्या अँगलने पाहू राहिले पपई. कधी पाहिले नाही का पपई?
मी
हा चला मस्त आंबे खाऊ.
दाखवताय.
हो सर, अहो ही पपई निदान आडवी तरी करून द्या.
आद्या हसकी.
ए गप रे.
अरे हसकी. माईला हसल्यावर तुझा चेहरा पपईवानी दिसतो राव.
मायला गाण्या, तू तर इजारच काढली त्याची.